नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली. आज महाराष्ट्रामध्ये मलकापूर या ठिकाणी चार हजार आठशेच्या घरात बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट soyabean market rate. Soyabean बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून वाढ होणे अपेक्षित आहे. पाच हजार साडेपाच हजाराच्या घरातसुद्धा सोयाबीन येत्या काही दिवसामध्ये जाऊ शकते. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचं मार्केट. नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, लातूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट soyabean market rate. Soyabean बाजारभाव आजचा. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन बाजारभाव चार हजार पाचशे ते पाच हजाराच्या घरात आहे. चला तर आज जाणून घेऊया सर्वात कमी बाजारभाव कुठे आहे, सर्वात जास्त बाजारभाव कुठे आहे आणि आवक कशा पद्धतीने होते. लातूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, परतूर असेल, उस्मानाबाद असेल, या सर्व ठिकाणी चांगली आवक आपल्याला सोयाबीनची पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे मलकापूर मार्केट, एकशे पस्तीस क्विंटल एवढी आवक आली होती. चार हजार शंभर ते चार हजार आठशे रुपयाचा बाजारभाव मलकापूर मार्केटमध्ये. सरासरी दर एक्केचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये मलकापूर या ठिकाणी आहे. सर्वाधिक बाजारभाव आज महाराष्ट्रातला मलकापूर मार्केटमध्ये आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. अकोला मार्केट बाराशे तेवीस क्विंटल आवक आले, चार हजार शंभर ते चार हजार सातशे पन्नास रुपये अकोला येथे आजचा सोयाबीन बाजारभाव. अकोला शहरामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल यांनासुद्धा चांगला बाजारभाव मिळत असतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये जे महत्त्वाचं शहर मानलं जातं त्यामध्ये कारंजा तू सोयाबीन मार्केट सातशे एकोणसाठ क्विंटल आवक या ठिकाणी आले. चार हजार पाचशे ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये बाजारभाव आहे. वाशिम मार्केट सोळाशे पन्नास क्विंटल एवढी आवक आले, चार हजार दोनशे ते चार हजार आठशे रुपयेचा बाजारभाव वाशिम शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव. सरासरी दर बेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये वाशिममध्ये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये सहाशे पन्नास क्विंटल आवक आजच्या मितीला सोयाबीनची आलेली होती. चार हजार चारशे पन्नास ते चार हजार सातशे अडतीस रुपये मूर्तिजापूर या शहरामध्ये बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट जाणून घेऊया. ज्यामध्ये पहिलं मार्केट जे आहे नांदेड चार हजार सहाशे, राहता चार पाचशे, तुळजापूर चार सहाशे, अंमळनेर पाच हजारच्या घरात बाजारभाव आहे. लासलगाव चार हजार सातशे अकरा, जालना चार हजार सहाशे, अकोला चार सहाशे पंचवीस, परभणी चार हजार सहाशे, चिखली चार हजार चारशे, मलकापूर चार सातशे, वणी चार सातशे नव्वद, जामखेड चार हजार चारशे रुपये या पद्धतीने आजचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट आपल्याला सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कमेंट करून सांगा आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभावाचे अपडेट्स काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.